पावसाचं छान वातावरण आहे, तर आज आपण ऐकूया कवी शांता शेळके यांची आला पाऊस मातीच्या वासात ग ही कविता. मोती गुंफित मोकळ्या केसात ग, आला पाऊस मातीच्या वासात ग. आभाळात आले काळे काळे ढग, धारा कोसळल्या निवेत ग मग. धुंद दरवळ धरणीच्या श्वासात ग, आला पाऊस मातीच्या वासात ग. कोसळल्या कशा सरीवर सरी, थेंब थेंब करी नाच पाण्यावरी. लाल ओहोळ वाहती जोशात ग, आला पाऊस मातीच्या वासात ग. लिंबोळ्यांची रास कडुलिंबाखाली, वारा दंग करी जुई शहारली. चाफा झुरतो फुलांच्या ध्यासात ग, आला पाऊस मातीच्या वासात ग. झाडावरी मुके पाखरांचे थवे, वीज लाल निळी कशी नाचे लवे. तेजाळते उभ्या अवकाशात ग, आला पाऊस मातीच्या वासात ग. वीज कडाडता भय दाटे उरी, एकली मी इथे सखा राहे दुरी. मन व्याकुळ सजणाच्या ध्यासात ग, आला पाऊस मातीच्या वासात ग, आला पाऊस मातीच्या वासात.